या ठिकाणी आपल्याला एक सोलर लॅम्प आणि दुसऱ्या बाजूला एल ई डी माळ जे तीन पेन्सिलवर चालणारे आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा सोलर लॅम्प दिवसभर चार्ज होतो आणि संध्याकाळी रात्रभर तो ॲटोमॅटिक लागतो. तर त्यामध्ये पण दोन फंक्शन आहेत, डीम आणि फुल. मग डीमवर जरी ठेवला आपण तर तो रात्रभर लागून राहतो. आणि दुसरं असं की आपल्याला ते एल ई डी माळ त्याला कनेक्ट करायचे आहे. तर आता हे आपण आता खोलणार आहे. तर आता खोलण्यास सुरुवात केलेली आहे. तर त्यामध्ये फिलामेंटला पॉझिटिव्ह निगेटिव्ह असे दोन टोके आहेत. तर त्यामधून आपल्याला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह दोन वायरी बाहेर काढायच्या आहेत. तर त्या बाहेर काढल्यानंतर आपल्याला ते आपल्याला डागण्याच्या सहाय्याने स्पॉट मारून ते पॉझिटिव्ह निगेटिव्ह दोन कनेक्शन आपल्याला बाहेर काढायचे आहेत. तर आपण ते बाहेर काढल्यानंतर आपल्याला जे एल ई डी माळ आपण जे कनेक्ट करणार आहे तर ते तीन सेलचे जे कनेक्शन आहे ते आपण काढून टाकायचे आहे. आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह ही दोन जे टोके आहेत ते आपल्याला जे आपण ह्या सोलर लॅम्पमधून जे बाहेर कनेक्शन आपण काढलेले आहेत तर त्यांना आपण ते पॉझिटिव्हला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्हला निगेटिव्ह असे ते कनेक्शन आपण करायचे आहेत. आणि ते कनेक्शन केल्यानंतर आता आपल्याला काय होईल, तर हा लॅम्प पण लागेल आणि एल ई डी माळ पण लागेल, दोन्ही पण ते लागतील. तर आपल्याला एक करता येईल, समजा आपण जर दोन्ही पण बल्ब आपण जर लावायचे म्हटले तर आपले बॅटरी रात्रभर राहणार नाही, टिकणार नाही. तर त्यासाठी आपण बल्ब हा आपण त्यामध्ये मोड डीम मोडवरती जर आपण ठेवलं सोलर लॅम्पचं बटन तर रात्रभर आपल्याला ते एल ई डी माळ पण आणि तो लॅम्प पण रात्रभर लागेल. तर अशा पद्धतीनं आपण हे कशासाठी करायला लागलो आहे, तर सध्या कसं झालं आहे, शेतीचे नुकसान जंगली प्राणी जास्त करायला लागलेत आणि त्यामुळं काय व्हायला लागलं आहे, गवेरेडे किंवा इतर प्राणी हे खूप मोठं नुकसान करायला लागले शेतीचे. आणि त्यासाठी आपण हे जिथं आपले शेतीचे कंपाऊंड आहे तर त्या ठिकाणी ही जर आपण सोलर लाईट लावली आणि ही जर एल ई डी माळ सात दहा मीटरची असते तर ते आपण जर साधारण तीस फूट लांबी त्याची कवर होते. एक माळ लावले तरी चालेल किंवा दोन माळा जरी कनेक्ट केला तर सहा फूट एरिया त्यामध्ये कवर होणार आहे. आणि रात्रभर तो जर लागून राहिला तर गवेरेडे जे येतात त्यांना तो लाईट असल्यामुळे आणि फंक्शनमध्ये जर आपण ठेवलं ब्लिंकिंगमध्ये चालू बंद चालू बंद तर ते त्यांना ते बघितल्यानंतर इथं काही तर आहे असं त्यांना भास होऊन ते त्या ठिकाणी हस्तक्षेप करणार नाहीत आणि त्याच्यामुळं जनावरं पण आज शिरकाव करणार नाहीत. तर अशा पद्धतीनं ही जर कन्सेप्ट आपण जर ठिकठिकाणी कंपाऊंड जिथं येण्याची शक्यता आहे गवेरेडे आतमध्ये त्या ठिकाणी जर लावले तर निश्चितच शेतीचं संरक्षण, पिकाचं संरक्षण होईल असं मला वाटतंय. आपण पण अशा पद्धतीचा प्रयोग करून पाहावा आणि त्यापासून आपल्या पिकांचं संरक्षण करावं. आणि जास्त खर्चिक नाही आहे, स्वस्तामध्ये होऊन जाते. असे वेगवेगळ्या ठिकठिकाणी जर आपण लावले तर त्याचं आपल्या पिकांचं संरक्षण होईल. तर आपणही तशा पद्धतीचं करावं आपल्या शेतामध्ये व पिकांचं संरक्षण करावं असं मला वाटतं. व्हिडिओ आवडला तर आपण जरूर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.